नमस्कार, आता आपण पाहतात bahujan shakti news. आता आपण आलो आहे बेट येथे शुक्राचार्य मंदिर येथे. तर आपल्या सोबत बाळासाहेब आव्हाड जे शुक्राचार्य मंदिरचे ट्रस्टचे अध्यक्ष आहे, आता त्यांच्यासोबत समक्ष जाणून घ्या आपण संपूर्ण माहिती.
नमस्कार, जय शुक्राचार्य. आपण आत्ता उभे आहोत हे श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथील पवित्र अशा संजीवनी पारावर. संजीवनी पार ही जी जागा आहे ही शुक्राचार्य मंदिराचाच एक भाग आहे. शुक्राचार्य मंदिर जे जगातलं एकमेव मंदिर आहे गुरु शुक्राचार्यांचं, की जेथे शुभ कार्यास कुठलाही मुहूर्त लागत नाही, शुभ कार्य करण्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहावा लागत नाही, असं एकमेव मंदिर शुक्राचार्यांचं हे कोपरगाव बेट येथे आहे. या बेटामध्ये त्या बेटाचाच त्याचाच प्रत्येक एक भाग असलेलं श्री क्षेत्र श्री पवित्र असं संजीवनी पार. या संजीवनी पाराचं महत्त्व असं आहे की येथे प्रत्यक्षात संजीवनी मंत्राचं उच्चारण झालेलं आहे. म्हणजे पवित्र असा संजीवनी मंत्र जो भगवान शंकराने शुक्राचार्यांना दिला होता, महामृत्युंजयापासून बनलेला संजीवनी मंत्र, ज्या मंत्राचा वापर केल्यानंतर मृत व्यक्ती म्हणजे मेलेला माणूससुद्धा पुन्हा जिवंत होत होता, असा तो मंत्र महाराजांकडे होता. आणि त्या मंत्राचं प्रत्यक्ष उच्चारण हे माझ्या बाजूला जे दिसतं संजीवनी पार, हे अष्टकोनी आहे, या संजीवनी पारावर झालेलं आहे. त्याच्या मागे सुद्धा एक कथानक असं थोडक्यामध्ये असं आहे की ज्यावेळेस बाकीच्या शिष्यांनी, बाकीच्या असुर शिष्यांनी कचदेवांना, कचदेव म्हणजे देवगुरु बृहस्पतींचा मुलगा कचदेव जो शिष्य म्हणून इथे महाराजांकडे आलेले होते, ते त्यांना कपटाने ठार मारून त्यांना जाळून त्यांची रक्षा महाराजांनाच पाजवली होती. म्हणजे महाराजांच्याच पोटात कचेश्वर महाराज होते आणि देवयानी जी महाराजांची कन्या होती तिच्या हट्टापायी कचदेवांना परत बाहेर काढायचं होतं, जिवंत करायचं होतं. आणि मग तो मंत्र फक्त महाराजांनाच अवगत असल्यामुळे महाराजांनी तो मंत्र देवयानीला शिकवला आणि देवयानीला तो मंत्र शिकवल्यानंतर कचेश्वर महाराज पोट फाडून बाहेर आले आणि म्हणजे ज्या ठिकाणी तो मंत्र शिकवला तेच हे पवित्र संजीवनी पार, इथे प्रत्यक्षात संजीवनी मंत्राचं उच्चारण झालेलं आहे. आणि ज्यावेळेस तो कचदेवांनी तो मंत्र पोटामध्येच ग्रहण केला म्हणजे ऐकला, त्यावेळेस वरतून स्वर्गातून सर्व 33 कोटी देवतांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली, कारण कचदेवामार्फत तो मंत्र देवतांना प्राप्त झालेला होता. त्यामुळे 33 कोटी देवांनी ते त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली आणि प्रत्यक्षात देवाधिदेव महादेव म्हणजे भगवान शंकर गुप्त रूपामध्ये आशीर्वाद देण्यासाठी इथे आले होते. म्हणजे इतकं पवित्र हे ठिकाण आहे की तिथे 33 कोटी देवांचा वास आहे आणि पवित्र अशा संजीवनी मंत्राचं प्रत्यक्ष उच्चारण या ठिकाणी झालेलं आहे. नुसतं ते संजीवनी पारच नाही तर इथे त्याच्या शेजारी गणेश मंदिर आहे, श्री गणपती मंदिर आणि पुरातन असं श्री विष्णू मंदिर आहे की जे काळ्या कुळकुळीत आणि चोपड्या दगडांपासून बनलेलं आहे ते मंदिर आहे. त्याच्या शेजारी संजीवनी पारासमोर कार्तिक स्वामींचं मंदिर आहे की जे कुठेही इतरत्र आढळत नाही. एक आपल्या परिसरामध्ये श्री क्षेत्र पुणतांबा येथे ते मंदिर आहे. त्यानंतर कोपरगाव येथे हे मंदिर आहे. तर काल आम्ही त्याची कार्तिक स्वामींची मूर्ती, मुरुगन स्वामींची मूर्ती तिथं स्थापित केलेली आहे. त्याच्याबरोबर समोर दत्त मंदिर आहे, मागे महादेव मंदिर आहे. असं एकंदरीत 6 मंदिरांचा हा परिसर आहे. हा संपूर्णतः उघड्यावर होता, त्याला कंपाऊंड वगैरे नसल्यामुळे इथे घाण व्हायची किंवा मोकाट जनावरांचा त्रास व्हायचा, बाकीचे सुद्धा त्रास व्हायचा. म्हणून आपण त्याला विक्रमी वेळेत कमीत कमी 45 दिवसामध्ये म्हणजे 1.5 महिन्यामध्ये आम्ही हे काम पूर्ण केलेलं आहे. याला संपूर्ण परिसर कंपाऊंडने बंदिस्त करून घेतलेला आहे. 2 प्रवेशद्वार आपण ठेवलेले, एक उत्तरेला आणि एक पश्चिमेला आपल्या शुक्राचार्य मंदिराच्या समोर. आणि याला पूर्ण याचं गार्डनिंग करून घेतलेलं आहे. लोक भक्त आल्यानंतर त्यांना धार्मिक समाधान त्यांचं होईलच सर्व देवतांचं दर्शन घेतल्यानंतर, पण बाकीचाही विरंगुळा त्यांना हे सण मनमोहक गार्डन वगैरे जर बघितल्यानंतर त्यांना त्याचाही विरंगुळा मिळणार आहे. म्हणजे इथे आलेला भक्त दर्शन तर घेईलच, एक अर्धा तास तो कमीत कमी इथे रेंगाळू शकतो. आपण मागे बघताय आदिनाथाची मूर्ती आपण बसवलेली आहे. त्यानंतर आपण तिकडे महाराजांचं वाहन जे आहे सफेद घोडा, त्या घोड्याची सुद्धा मूर्ती तिथं आपण स्थापन केलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक सेल्फी पॉईंट आपण तयार करून ठेवले, जेणेकरून भक्तांना दोन्ही प्रकारचा आनंद मिळू शकेल आणि तो इथे आल्यानंतर तृप्त होऊन शुक्राचार्यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्यक्रमाला किंवा आपल्या मार्गस्थ होईल. असं एकंदरीत ह्या परिसराचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आता रविवारी महाशिवरात्र येते 15 फेब्रुवारीला. महाशिवरात्रीचा उत्सव हा गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचा सर्वात मोठा उत्सव आहे. मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे. तर माझी सर्व भक्तांना विनंती राहील की महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही दर्शनाला तर यालच, त्याचबरोबर या संजीवनी पाराचं बदललेलं रूप, कायापालट झालेला त्याचा आणि त्याचं मनमोहक रूप पाहण्यासाठी अवश्य यावं आणि इथे गुरु शुक्राचार्य महाराजांचा, भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. धन्यवाद. जय शुक्राचार्य.